श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, नव्या वर्षाचं आज जल्लोषात स्वागत होतंय. नववर्ष म्हणजे एक नवी सुरुवात आणि नवीन सुरुवात करताना त्याचा नियोजनबद्ध आराखडा म्हणजे संकल्प. मानवी आयुष्यात सकारात्मक बदल घडवण्यासाठी नवसंकल्पांचं स्थान महत्त्वाचं ठरतं. संकल्पांमुळे माणसाच्या व्यक्तिमत्वाचा आणि क्षमतेचा विकास साधायला मदत मिळते. मात्र त्यासाठी हे संकल्प अर्धवट न राहता ते पूर्णत्वास जाणं हे आपल्यासाठी लाभदायक ठरणारं आहे. आपले संकल्प पूर्णत्वाला नेण्यासाठी करायची तयारी, त्यात सामाजिक उन्नतीसाठीच्या संकल्पांच्या समावेशाची गरज, तसंच आजच्या बदलत्या जीवनशैलीत वाढत्या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी युवा पिढीची मानसिक आणि शारीरिक क्षमता वाढण्याची आवश्यकता, या अनुषंगानं तज्ज्ञ व्यक्तींनी घेतलेला आढावा आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, नववर्ष म्हटलं की त्याच्या प्रारंभी प्रत्येक व्यक्तीकडून विविधांगी नवसंकल्प केले जातात. श्रोते हो, तुमच्यापैकी अनेकांनी असे संकल्प केले असतीलच. असे संकल्प पूर्णत्वास न्यायचे असतील तर प्रत्येक व्यक्तीची भूमिका ठाम असायला हवी. व्यक्तिगत संकल्प करताना सामाजिक भान राखून केल्या जाणाऱ्या संकल्पांचं प्रमाणही आज वाढताना दिसतंय. याविषयी ज्येष्ठ मानसोपचार तज्ज्ञ शुभांगी पारकर यांनी माहिती दिली.
नवीन वर्ष म्हणजे एक जानेवारीला आम जनता सांस्कृतिकदृष्ट्या एक दृढ संकल्प करण्याचा दृढ निश्चय करत असते. नवीन वर्षाचा संकल्प ही परंपरा आहे जी पाश्चात्य संस्कृतीत सर्वसामान्य आहे, परंतु अलीकडे आपल्या संस्कृतीत सुद्धा ती दिसून येते. नवीन वर्षाची सुरुवात आपल्याला एक कोरा कॅनव्हास देते, ज्यावर आपण जीवनाचं एक निरोगी, अधिक उत्साही, अधिक सकारात्मक चित्र रंगवू शकतो. ताजेतवाने आणि नूतनीकरण करण्याची ही संधी सर्वांसाठी खास संधी असते. तर संकल्प म्हणजे काय? तर संकल्प असं असतं की आपल्याला काय करायचं, तर आपल्याला काय आवडतं ते करायचं, हे महत्वाचं आपल्याला समजून घ्यायला आवडेल. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही संकल्प ठेवत नसलं तरीही ते करणं सामान्यतः खरोखर चांगली कल्पना आहे. आपण कसे विकसित होऊ इच्छितो याबद्दल स्पष्ट असणे आपल्याला भविष्यात उत्तम आउटकम देऊ शकतं. ही जी हेतुपूर्णता आहे की आपल्या आनंदात आणि आपल्या ध्येयपूर्ततेसाठी देखील योगदान देईल. जेव्हा तुम्हाला स्पष्टपणे काय करायचं आहे, कुठल्या दिशेने जायचं आहे हे संकल्पातनं समजतं, तेव्हा तुमचे भावनिक आणि मानसिक आरोग्यासाठी एक सकारात्मक पार्श्वभूमी तयार होते. संकल्पामधून तुमच्यासाठी तुमच्या कामाच्या अनुभवासाठी किंवा तुमच्या समाजासाठी अनेक अधिक चांगल्या गोष्टी तुम्ही करू शकाल अशी तुमची भाववृत्ती निर्माण होते. भविष्याचा हा सकारात्मक दृष्टिकोन तुमच्या भविष्यातील कृतीला प्रवृत्त करतो. बहुतेक तुमच्या नवीन वर्षाच्या संकल्पांचा इतरांवर सुद्धा सकारात्मक प्रभाव पडतो हे लक्षात घ्यायला हवे. जरी ते वैयक्तिक स्वसुधारणेबद्दल असले तरी ते कुटुंब, मित्र, सहकारी आणि समुदायांवर विधायक परिणाम करतात. जेव्हा तुम्ही चांगले बनण्याचा संकल्प करता तेव्हा तुम्ही अधिक चांगले करता आणि तुमचा कल इतरांनाही प्रेरणा देतो. जेव्हा तुम्ही भविष्यावर लक्ष केंद्रित करता आणि त्या दृष्टीने सुधारणेवर लक्ष केंद्रित करता तेव्हा तुम्ही तुमच्या सभोवतालच्या लोकांना प्रेरित करत जाता. संकल्प बनवण्याची आणि त्याच्या दिशेने प्रयत्न करण्याची तुमची कृती ही केव्हाही सकारात्मकच आहे. हे लक्षात घ्यायला हवे की आपण इतके सगळे संकल्प करतो पण त्याच्यामध्ये ते का होत नाहीत पुरे, त्याच्यामध्ये आपण नेमक्या का चुका करतो. दुर्दैवाने केवळ आशावादामुळे वा उत्साहामुळेच आपल्याला आपल्या जीवनात हवा तसा बदल घडणार नाही. वास्तविकता अशी आहे की आपण नवीन वर्षाचे संकल्प ज्या प्रकारे करतो त्याबद्दल अनेक चुकीच्या गोष्टी आहेत की ज्या आपल्याला सुरुवातीपासूनच करेक्ट केल्या पाहिजेत, नाहीतर आपण अपयशी ठरतो. अनेक संकल्पामध्ये अशा अनेक गोष्टींचा समावेश असतो ज्यांना आपण करावं असं वाटतं, परंतु जेव्हा आपण ऍक्च्युअली काय करायला पाहिजे याचा बारकाईने लक्ष केंद्रित करतो तेव्हा आपल्याला ती कल्पना नसते आणि त्याच्यामुळे मग आपण गोंधळले जातो. आपण बदलण्याची शक्यता असलेला एकमेव मार्ग म्हणजे आपल्या इच्छेचे अंतर्गत कारण आपण जाणून घ्यायला हवे. पण जेव्हा आपण क्लिअर असतो, आपल्याला स्पष्ट दिसत असतं की या अमुक गोष्टीसाठी आपण आपले संकल्प करत असतो, तेव्हा आपण आपसुकच त्या संकल्पामध्ये कमिटमेंट द्यायला लागतो. बदलासाठी मानसिकदृष्ट्या तयार होण्यापूर्वी लोक कोणत्या प्रक्रियेतनं जातात हे समजणं महत्वाचं असतं. तुम्ही संकल्प करण्यापूर्वी तुमचं पूर्वचिंतन असतं, तुम्ही बदल करण्यासाठी एक योजना तयार केलेली कृती करायला लागते आणि जेव्हा तुम्ही कृतीपर्यंत पोहोचता तेव्हा तुम्ही ते संकल्प पुढे नेऊ शकता. जे लोक त्यांच्या नवीन वर्षाच्या संकल्पना चिकटून राहतात त्यांचा त्यांनी कृती केलेली असते आणि ती कृती ठेवण्यासाठी त्यांनी त्याच्यासाठी सुद्धा एक नियोजन केलेलं असतं. तर हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. आपण संकल्प केवळ स्वतःसाठीच करायचे का? स्वतःचं वजन कमी करायचं आहे, स्वतःचं व्यसन सोडायचं आहे किंवा इतर लोकांना आपल्या कुटुंबाला मदत करायची आहे, अभ्यास चांगला करायचा आहे, हे सगळे स्वतःसाठी झालं. पण आज जगाच्या मानवी इतिहासात पूर्वीपेक्षा जास्त लोक त्यांच्या घरातून विस्थापित झाले आहेत. युद्ध आणि छळ या पार्श्वभूमीवर जग एका भयानक मैलाच्या दगडावरती उभं आहे. महामारीच्या काळानंतर आपल्याला सामाजिक प्रगती मंद दिसू लागली आहे. गर्भधारणा संबंधित कारणामुळे दररोज आठशे पेक्षा जास्त महिलांचा मृत्यू होत आहे. कित्येक बालमृत्यू होत आहे. बालविवाह मुलींचे होत आहेत. अत्यंत गरिबीत मुली जगत आहेत. जगातील एक तृतीयांश अन्न पुरवठ्याचा दरवर्षी अपव्यय होतो आहे. तेव्हा संकल्प केवळ स्वतःच्या सुधारण्यासाठी असताना आपण आपल्या अवतीभोवतीचं जग कसं सुंदर करू, इतरांना कशी मदत करू याचा जर विचार केला आपल्या संकल्पात तर आपण सगळे सुखी होऊ. आणि यासाठी आपण छोटी छोटी गोष्टी ज्या आहेत, जसं की आपण दान देऊ शकतो, आपण गरिबांना अन्न देऊ शकतो, आपले जुने कपडे जे आहेत ते गरिबांना देऊ शकतो, आपल्या समाजामध्ये स्वयंसेवक म्हणून एखादा दिवस आपण महिन्या महिन्यात करू शकतो, जसं ब्लड डोनेशन ड्राईव्ह आहे तिथे आपण जाऊ शकतो, स्थानिक शेतकऱ्यांच्या बाजारपेठांना आपण सपोर्ट करू शकतो, त्यानुसार आपण शेतकऱ्यांना आपला मदत करू शकतो. अन्नाचा अपव्यय रोखण्यासाठी आपण जेवणाचं नियोजन करू शकतो, अन्न योग्यरित्या साठवू शकतो आणि असं बऱ्याच गोष्टी आपण करू शकतो. तर या सगळ्या गोष्टी करत आपल्याला जगाला एक चांगलं स्थान बनवायचं आहे आणि हे स्वाभाविक आहे, कारण केवळ आपलं घर किंवा आपल्या स्वतःच प्रगती झाली म्हणून आपण सुखी राहू शकत नाही. ज्या वातावरणात आपण राहतो ते वातावरण सुद्धा आनंदी असेल, प्रसन्न असेल, सुखी असेल तर आपण सगळे त्या वातावरणात आनंदी राहू शकतो.
श्रोते हो, आजचं बदलतं युग तंत्रज्ञानाच्या वाढत्या वापरामुळे अधिक गतिशील बनलंय. विविध समस्या आणि वाढत्या आव्हानांमुळे आजचा युवा वर्ग सतत ताणतणावाखाली असतो. मात्र अशा परिस्थितीतही समाज माध्यमं, टीव्ही, विविध व्यसनांचं जाळं याला थारा न देता युवा पिढीनं आपल्या ध्येयाचा पाठपुरावा करायला हवा. त्यासाठी नेहमी प्रयत्न करत राहणं आणि बदलत्या परिस्थितीनुसार आपली मानसिक आणि शारीरिक क्षमता वृद्धिंगत करणं आवश्यक आहे. याविषयी मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर कविता वैद्य यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
युवा आणि ताणतणाव ह्याच्यात कारण महत्त्वाचे म्हणजे आपले सतत बडबड करणारे, निष्कर्ष काढणारे, तुलना करणारे मन व त्याच्या अपेक्षा, त्या स्वतःच्या स्वतःकडून असोत की दुसऱ्यांच्या लादलेल्या असोत, पण मुख्य कारण तणावाचं म्हणजे आपल्या अपेक्षा. हा ताण कमी करायचा असेल तर स्वतःला समजणे आवश्यक आहे. तुमची क्षमता आणि तुमचा कल कोणीकडे आहे हे समजणे त्यात आलेच. यासाठी तुम्ही आईवडिलांची, मित्रमैत्रिणींची मदत घेऊ शकता किंवा प्रोफेशनल सल्ला हा खूपच मदतीचा ठरू शकतो. आता आपण एक दररोजच्या जीवनात साधारणपणे एका मानसोपचार तज्ज्ञाकडे येणाऱ्या केसबद्दल जाणून घेऊया. तर एक पंधरा सोळा वर्षाची मुलगी आई व मावशीसोबत माझ्याकडे ओपीडीमध्ये पॅनिक अटॅक ही प्रेझेंटिंग कंप्लेन घेऊन आली. त्याचबरोबर तिची मनस्थिती खूप खचलेली होती, ती रडवेली झालेली होती, झोप भूक सगळीच गडबडलेली होती. पॅनिक अटॅक म्हणजे मित्रांनो चरम सीमेची घबराहट, हातापायाला अंगाला घाम येणे, धडधडी होणे, कमालीची अस्थिरता आणि भीती की काहीतरी खूपच धोकादायक होणार आहे आणि अशी ही अनामिक भीती. आणि असे पेशंट्स जनरली डॉक्टरकडे धावून जातात. त्यांच्या सर्व शारीरिक तपासण्या, वेगळ्या वेगळ्या चाचण्या ते नॉर्मल आल्यावर त्यांना मानसोपचार तज्ज्ञांकडे पाठवले जाते. तर अशी ही मुलगी, तिला त्वरित औषधोपचार देऊन तिच्या पॅनिक डिसऑर्डरला ॲड्रेस केलं गेलं. तिला थोडं बरं वाटल्यावर पुढच्या सेशन्सला तिची तपशीलवार चाचणी केली गेली आणि त्यात काय आढळलं की तिच्या घरामध्ये आई खूपच ताणतणावामध्ये असते, तिला कामाचा खूपच व्याप आहे आणि त्यामुळे या मोठ्या मुलीला तिला वेळ द्यायला जमत नाही. पुन्हा वेळोवेळी तिच्यावरच तिच्या आईचा ताण निघतो. ह्या सर्व कारणांमुळे ही मुलगी रडत असते, तिचं अभ्यासात मन लागत नाही, तिची एकाग्रता हरपलेली आहे. त्यामुळे टीचर आणि घरच्यांचा पण सतत ओरडा खावा लागतो. आणि ह्यातनं जे तिला एक व्हेंटिलेशन, आराम पडायला ती काय करते तर जास्तीत जास्त मोबाईलवर टाइमपास करते, शाळेत जात नाही आणि रडत असते. हे सगळं सुरू असताना या मुलीला अशा प्रकारचे पॅनिक अटॅक्स येत होते. आता जेव्हा तिची पुढची ट्रीटमेंट सुरू झाली तेव्हा एक कळून आलं की ही एक अप्रतिम कलाकार आहे आणि तिला डिझाईन इन्स्टिट्यूटची एंट्रन्स एक्झाम द्यायची आहे आणि डिझाईनमध्येच तिला करिअर करायचं आहे. या कारणाकरता पूर्ण फॅमिली थेरपीच करावी लागली. तिच्या वडिलांचा दृष्टिकोन बदलण्यात मदत करायला लागली की ड्रॉइंग सुद्धा एक प्रोफेशन म्हणून घेऊ घेतलं जाऊ शकतं. तिच्या आईचं समुपदेशन करावं लागलं की तिने तिला कशा रीतीने हाताळावं. इनफॅक्ट आईच्या डिप्रेशनला पण ट्रीट केलं गेलं ह्यासोबत. आणि ह्या सगळं करताना ह्या मुलीची परिस्थिती खूप सुधारली आणि खूपच प्रोत्साहनकारक तिचा रिस्पॉन्स होता. आज ती खूप आनंदात आहे आणि तिच्या जीवनाची पुढची वाटचाल सुंदर सुरू आहे. तर हे एक आपण उदाहरण बघितलं. तर मित्र हो, एक तर स्वतःला जाणून घेणे, स्वतःची क्षमता, कल जाणणे आणि मग दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं लक्ष निर्धारित करणे आणि प्राथमिकता ठरवणे. म्हणजे आज जर तुम्ही ठरवलं की आपल्याला चांगला अभ्यास करायचा आणि चांगले गुण मिळवायचे आहे तर दुसरे सगळे हवे हवे असणारे प्रलोभन बाजूला सारणे गरजेचे आहे. जसे T V, mobile, social media, त्याच्यावर वेळ घालवणे हे सोडावे लागणार. ह्याला आपण प्राथमिकता ठरवणे म्हणतो. एकदा काय ध्येय निश्चित झाले तर समय नियोजन करणे हे आवश्यक आहे. नियोजन, आपण सातत्याने नियोजनाला चिकटून राहणे हेही खूप आवश्यक बाब आहे. त्याच्याकरता तुम्ही मोबाईलचा वापर करू शकता, मोबाईलवर रिमाइंडर ठेवू शकता किंवा एखाद्या विश्वस्त व्यक्तीची मदत घेऊ शकता तुम्हाला आठवण करून देण्यात. मित्र हो, written goals are achieved more often हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तेव्हा एका ए फोर साईज पेपरवर आपले ध्येय लिहून आणि त्याला नियमितपणे बघत राहणे खूप खूप महत्त्वाचे आहे, जेणेकरून तुम्ही भरकटून जात नाही. मित्र हो, प्रयत्न खूप महत्त्वाची गोष्ट आहे. प्रयत्न आणि सातत्याने प्रयत्न, सकारात्मक दृष्टिकोन याची युवांना खूप खूप गरज आहे आज. जरी प्रयत्नांचे रूपांतर सफलतेत किंवा लक्ष पूर्ण करण्यात झाले नाही तरी प्रयत्नांनी होणारे लाभ नाकारता येऊ शकत नाही. प्रयत्न केल्याने मेंदूची परिपक्वता वाढते आणि व्यक्तिमत्वात कणखरता येते. तर प्रयत्न कधीही वाया जात नसतात, काहीतरी चांगले शिकवूनच जातात. जर अपयशाने तुम्हाला खचायला होत असेल तर नक्की नक्की मानसोपचार तज्ज्ञांचा सल्ला घ्या, खूप मदत मिळेल. आता मानसिक आरोग्य आपण बघितले, पण याचबरोबर शारीरिक क्षमता वाढवणेही तेवढेच गरजेचे आहे. जर तुम्ही निरोगी असाल तर तुमची ऊर्जा क्षमता खूप ऑप्टिमम राहील आणि तुम्ही वेळाचा सदुपयोग करू शकाल, कारण तुम्ही आजारी पडणार नाही. प्रयत्न, सजगता, अनुशासित जीवन, स्वतःला ओळखून स्वतःचा स्वीकार, लक्ष निर्धारण, प्राथमिकता आणि समयाचं नियोजन, तुलनांपासून दूर राहणे, या सर्व गोष्टी खूप खूप लक्षात ठेवायला पाहिजे आणि त्यांचा वापर करायला पाहिजे.
श्रोते हो, इतरांना ऊर्जा, प्रोत्साहन आणि मार्गदर्शन मिळेल असा संकल्प आपण करावा, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी कालच्या मन की बात कार्यक्रमात सांगितलं. त्यामुळे मानवी जीवनात आणि विशेषतः नव्यानं काही सुरू करताना संकल्पांचं महत्त्वाचं स्थान अधोरेखित होतं. नूतन वर्षाच्या प्रारंभी केले जाणारे संकल्प अनेकदा आपली कार्य, विचार किंवा कृतीसंबंधी असलेली क्षमता वाढवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावत असतात. ते पूर्णत्वास नेताना आत्मपरीक्षण करणं हे महत्त्वाचं असतं. तरुणांच्या दैनंदिन जीवनात त्यांना शिक्षण, नोकरी, व्यवसायातली स्पर्धा अशा सर्वच पातळ्यांवर अनेक आव्हानांना तोंड द्यावं लागतं. अशा आव्हानांचा सामना करण्यासाठी नवसंकल्पांच्या माध्यमातून त्यांनी आपली मानसिक आणि शारीरिक क्षमता वाढवणं हीच काळाची गरज बनली आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता आणि तसंच आमच्या मुंबई एअर न्यूज या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोते हो, याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती राजेश शेजवळे, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे, निवेदन राजश्री आगाशे.